ग्रामीण भागातील तरुणांनी सैन्यदलात भरती व्हावं, उत्कृष्ट व्यवसायाची निवड करून यशस्वी उद्योजक व्हावं, चांगली शेती करावी असं प्रतिपादन सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल साहेबराव शेळके यांनी केलं. मातोश्री कोंडाबाई रामदास राजदेव यांच्या अमृत महोत्सव निमित्त अभिष्टचिंतन सोहळा व भारतीय सेवेचा 35 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करत सेवानिवृत्त कर्नल सुनील रामदास राजदेव यांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा बुधवार 12 मार्च रोजी ब्राह्मणीतील देवी मंदिर येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी लेफ्टनंट कर्नल शेळके बोलत होते. प्रारंभी ब्राह्मणी बस स्टँड येथे नातेवाईक व ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलं. सजवलेल्या खुल्या चारचाकी आकर्षक गाडीतून त्यांची भव्य अशी मिरवणूक पार पडली. बालवारकऱ्यांनी टाळ मृदुंग वाजवून हरिनामाचा जयघोष करत कर्नल सुनील राजदेव यांचं स्वागत केलं. झेडपी शाळेत पुस्तकालयाचं उद्घाटन करत साऊंड सिस्टीमसाठी 11,000 रुपये शाळेस देण्यात आले. देवी मंदिर परिसरात आयोजित कार्यक्रमात सुरुवातीला हरिभक्तपरायण भगवान महाराजांचं कीर्तन झालंय. याप्रसंगी निवृत्त जिल्हा सैनिक अधिकारी मोठ्या संख्येनं सर्वांचे स्वागत करण्यात आले. दरम्यान मान्यवर पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करत सुंदर अशा कार्यक्रमाचं विशेष कौतुक करत कर्नल सुनील राजदेव यांच्या सेवेच्या कार्यकिर्दीतील कार्याची आठवण करून देत कौतुक केलंय. भविष्यात गावासाठी काम करणार आहे, सामाजिक कार्याच्या माध्यमातून सेवा करण्याचा प्रयत्न असेल असं मत कर्नल सुनील राजदेव यांनी व्यक्त करत कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी केलं.